आणि जे बोलणार तेच करणार आणि जे होणार तेच बोलणार आणि जे बोलणार ते करणार. त्यामुळे खात्यामध्ये पैसे आले, खात्यामध्ये तुम्हालाही वाटलं नव्हतं, मुंबईत अनेक लोकांच्या खात्यात पैसे आले ना. किती लोकांच्या खात्यात पैसे आले तुमच्या? तुमच्या किती लोक आले? 10,000. आता ज्यांचे आले नाहीत त्यांचे पैसे येणार, कारण हे तुम्ही आता 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरायचे आहेत. काही लोकांची स्क्रुटिनी बाकी असेल आणि 31 ऑगस्ट पर्यंत नाही झाले, सप्टेंबरमध्ये झाले तरी तुम्हाला पैसे मिळणार. ही योजना एका महिन्याची 2 महिन्याची नाही आहे, हे दीड पडतील. आणि मी एवढंच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना बंद होणार नाही, ही योजना कायम चालू राहणार. कितीही लोक आले बंद करायला, बंद पाडायला प्रयत्न केला तरी सुद्धा या तुमच्या एकनाथ शिंदे नावाच्या भावाने योजना सुरू केली, ती कधी बंद होणार नाही. आमच्या सरकारने, देवेंद्रजी आहेत, अजित पवार आहेत, आमचं मंत्रिमंडळ आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे.